नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. इथे पाहू शकता मस्त असं आपण मांजरांचं बसण्यासाठी सिंहासन बनवणार आहोत. म्हणजेच की मांजरांना बसण्यासाठी आपल्याला ही गादी बनवायची आणि ही आपण घरच्या सामानात अगदी घरी कशी बनवतो ते मी तुम्हाला पूर्ण ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. आणि प्लीज सर्वांनी पूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुमच्या लक्षात पण येईल आणि तुम्ही पण सहज बनवू शकता. तर इथं पहा, मी मोठ्या परातीच्या साहाय्याने किंवा घमिल्याच्या साहाय्याने इथं एक गोल राऊंड करून घेतलेला आहे आणि त्यालाच आता थोडंसं वाढवण्यासाठी, जसं की आपल्याला मोठा गोल घ्यायचा आहे, ह्याच्यामध्ये आपले दोन मांजरं बसली पाहिजेत, म्हणजे आपल्याकडे दोन कॅट आहेत त्याच्यासाठी तर आम्ही थोडासा हा गोल वाढवून घेत आहोत. आणि ह्याच्यामध्ये 3 लेअरमध्ये आपण हे बनवणार आहोत बेड ह्यांचा छोटासा मांजरांचा. आणि हे विकत घेण्यासाठी खूप महाग असतात, तसं तर मांजरांच्या सगळ्याच वस्तू खूप महाग असतात. तर आता आपण हा बेड कसा बनवणार आहे ते पहा. मी तर मुलीला सांगत आहे हे गोल करून घे सगळं आणि आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. आणि घरच्या घरी बनवण्यात किती आनंद भेटतो तो पण आपण घेऊ शकतो. आणि अगदी हे तुम्ही हाताने शिवून पण बनवू शकता, मशीन नसेल तर, एवढं काय असं अवघड नाही. आपल्याकडं जर घरी काय कापड असेल, आता हे जे कापड आहे हे गणपतीमध्ये डेकोरेशनसाठी आलेलं कापड आहे आणि हे 2 वर्ष यूज करून झालेलं आहे. तर आता आपल्याला ह्या कापडाचा काही जास्त यूज नाही आहे, तर आता आपण हे कापड वापरणार आहोत हे बनवण्यासाठी, म्हणजे ही मांजरांसाठी मस्त अशी गादी बनवण्यासाठी. तर हा एक गोल आपण कट करून घेतलेला आहे, अजून एक गोल आपल्याला लागणार आहे. आपल्याला वाटल्यास आपण दुसऱ्या कलरचा पण घेऊ शकतो, पण आता मी ह्याच कलरमध्ये घेणार आहे. आणि माझ्याकडे हे व्हाईटमध्येच कापड होतं, म्हणजे हे कापड असं मलमलीत आहे. आता हाच गोल टाकून आपण अजून एक खाली एक दुसरं कापड कट करून घेण्यासाठी इथं गोल करून घेत आहे. आणि ह्या कापडाला ऊब असते, म्हणजे हे जेव्हा आपण ह्याच्यात कापूस वगैरे भरू त्यावेळेस ह्याला छान ऊब येते आणि मांजरांना थंडीत वगैरे असं मांजरी खाली वगैरे कुठेही बसतात, तर हे टाकलं की ह्याच्यामध्ये छान बसतात. तर आता मी हे बनवण्यासाठी हे पाहू शकता मस्त असं खाली गोल पण करून घेतलेला आहे. आता हे पण आपण कट करून घेऊया कात्रीच्या साहाय्याने. हे पहा, आणि मी इथं गादीवरतीच बसून बेडवरती बसूनच कट करते या, कारण की खाली फरशी खूप थंड लागते म्हणून थोडंसं काम करताना कधी कधी मी करते असं बेडवरती बसून. तर हे पहा, हे 2 गोल आपले तयार झालेले आहेत आणि मी मोठं मोठं घेतलेलं आहे, तुम्ही अगदी ह्याचं लहान पण घेऊ शकता, कारण मला माझ्या इच्छेनुसार मला असं वाटतं की माझ्या 2 मांजरी आहेत तर दोन्ही मांजरी याच्यावर बसल्या पाहिजेत. आणि मी ही पहिल्यांदाच बनवत आहे आणि पहिल्यांदाच बनवले तरी पण खूप छान झाले. तर तुम्ही पहा कसं बनवलं आहे ते. आता हे मापं टाकून आपण घेतलेली, आता हे मधली मापं घ्यायचीत. तर इथं जे मी मध्ये टिच करून घेतलेलं आहे पट्टीच्या साहाय्याने, तर आता सगळीकडं टाचण्या लावून घेऊया, कारण टाचण्या जर नाही लावल्या तर हे कापड असं इकडं तिकडं सरकू शकतं. त्याच्यासाठी आपल्याला पूर्ण येड्यावर अशा टाचण्या लावून घ्यायच्यात. हे पाहू शकता. आणि हे जे मध्ये ग्रीन कलरने घेतलेले डॉट आहेत त्या डॉटवरती आपल्याला टिपा द्यायच्या आहेत, जेणेकरून कापूस भरण्याआधी आपण टिपा देणार आहोत. हे पाहू शकता. तर आता ह्याला आपण मशनीवरती घेऊन टिपा देऊन घेऊया. आणि हे कडचं जे कापड आहे ते आपण शेवटला म्हणजे एक एक ह्याचा प्रकार आपल्याला बघायचा आहे आता कसं काय करायचं ते तुम्ही पहा. आता हे मशनी घेऊया. हे पाहू शकता हे जे मध्ये डॉट आहेत तर ते मी डॉटच्या जागेवर फक्त टिपा देऊन घेत आहे छोट्या, अगदी एक पेराच्या म्हणजे एक एक इंचची एक एक टीप मारती या आणि दुसऱ्या डॉटवर दुसरे 1 इंचची टीप, असं करून मी जे हे 5 डॉट मारलेले आहेत म्हणजे 4 आणि मधला एक 5, तर 5 डॉटला आपण एक एक इंचाची टीप मारून घ्यायची या. हे पाहू शकता. आणि परत दुसऱ्या डॉटवर घ्यायचं. अशाच पद्धतीने मी ह्या 5 डॉटला टीप मारलेली आहे. आणि आपल्याला मी कलर का केलं आहे तर ह्याच्यावर खडू वगैरे जास्त काही दिसणार नाही आणि तसे आपल्याला काय प्रॉब्लेम नाही, त्यामुळं खडू न घेता ती पोरीकडं पेन होता तिने पेनानेच करायला घेतलं. आणि आता हा जो कडचा एक गोल राऊंड आहे तर त्याला आपण पूर्ण अशी टीप मारून घ्यायची आणि कापूस भरण्यासाठी थोडीशी जागा शिल्लक ठेवायची. तर हे पहा मी टीप मारत आहे आणि टीप मारता मारताच आपल्याला ते जे लावलेल्या टाचण्या आहेत त्या आपण काढून घ्यायच्या. जर ती टाचणी आपल्या मशीन खाली आली तर सुई तुटण्याची भीती असते. आता हे जे धागे येतात हे कट करून घेऊया आपण. हे पाहू शकता. आणि आता ह्याच्यात आपल्याला कापूस भरायचा आहे, म्हणजे एक एक आपल्याला पूर्ण करायचं आहे. आता हे मधलं आहे तर हे आधी आपण पूर्ण करून घेऊया. हे पहा हा जो कापूस आहे हा माझ्या एका उशीतला कापूस आहे आणि ती उशी खूप जुनी झाली आता आणि ती उशी टाकून द्यायची, तर टाकून देण्याऐवजी आपण त्याचा असं काहीतरी यूज करू शकतो. तर हा कापूस चांगला भारीतलाच आहे तसा, पण आता खूप काळा पडला आहे, पण त्याला काय हरकत नाही, आपल्याला मांजरांनाच बनवायचे ना. तर मी आता ते कापूस घालून घेत आहे आणि आतमध्ये सरकवण्यासाठी हे एक रवीचा दांडा आहे, त्या रवीच्या दांड्याने घालून घेते आणि थोडंसं एकसारखं करण्यासाठी थोडंसं ठोकून घेते. हे पहा आता हे मध्ये आपण भरून घेतलंय. मध्ये जे आपण 5 डॉट मारले होते एक एक इंचाचे, त्याच्यामुळं कसं छान बसलंय. थोडंसं जे राहिलं होतं आपण कापूस घालण्यासाठी जागा ठेवली होती तर तिथं पण मी ती टीप मारून घेतली. आणि आता जी कडनी एक टीप मारली ऑरेंज कलरची तर तिथं पण मी टीप मारून घेतली आणि आता तिथं पण आपल्याला कापूस भरून घ्यायचा आहे. थोडीशी जागा सोडलेली आहे आणि तिथं भरायला थोडासा वेळ पण लागतो आणि थोडासा त्रास पण होतो, कारण मी रवीच्या साह्याने पूर्ण गोल राऊंडमध्ये भरून घेतले. 3 लेअर केलेले आहेत आपण ह्याच्या. तर तुम्ही पहा आता जे कापूस भरून झाला आहे तर आता राहिलेली जी टीप मारायची जागा ठेवली होती तिथं पण आपण टीप मारून घेऊया. हे पहा आणि तिथं मी हलक्याशा टाचण्या लावून घेतल्या होत्या कापसातच, म्हणजे कापूस खालीवर सरकू नये म्हणून. तर टीप मारता मारता टाचणी काढून घ्यायची आपल्याला आणि मग टीप मारून घ्यायची. आता जी कडणी आहे, कडला जी आपण एक लेअर राहिलेली आहे त्यात पण आपल्याला कापूस भरायचा आहे, पण त्याआधी आपण त्याचं वेगळं काम करून घ्यायचं. कडणी पूर्ण टीप मारून घ्यायची, पूर्ण गोलेड्यावरती आपल्याला त्याला टीप मारून घ्यायची आणि आता त्याला लेस लावायची. तुम्ही चांगली लेस असेल तर लावू शकता, माझ्याकडे काही चांगली नव्हती तर हेच गणपतीतलं डेकोरेशनचं वडणीचं कापड होतं, ते जाळीच्या वडण्या असतात, तर तेच मी त्याला कडणी लेस म्हणून लावलेलं आहे. मी अगदी टाकाऊपासून टिकाऊ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यामुळे. तर पाहू शकता.
पूर्ण ठिकाणी मी त्याला गोल एढावर लेस लावून घेतलेली आहे आणि आता आपली ही गादी तयार झाली. एक लेअर भरायची आहे आपल्याला. ही आहे नाडी, बुटातली नाडी किंवा अशी शिल्लक नाडी, आणि नसेल तर मशनीवर तुम्ही शिवून तयार पण करू शकता नाडी. इथं थोडासा कट मारला आहे आणि आता ही नाडी आपल्याला अगोदर ओवून घ्यायची ह्याच्यामध्ये. हे पाहू शकता मी कशी घेत आहे. राहिलेलं मुलीला सांगितलं ते नाडी वगैरे ओवून घेतोपर्यंत. आता हे नाडी ववल्यानंतर हे पहा, ही अशी नाडीवरती वाढल्यानंतर ना मस्त अशी कोप तयार होते. आणि हे तुम्ही असं पण वापरू शकता, ह्याच्यामध्ये मस्त तुमच्या माऊला बसवू शकता, छोटं पिल्लू वगैरे असेल किटन त्याला पण बसवू शकता, असंही बसवू शकता किंवा पलटी करून असं पण बसवू शकता. तर मी तुम्हाला माऊ बसवून दाखवत आहे. हे पहा, आमची माऊ बसताना नवीनच आहे, तिला समजत नाही आहे की नक्की काय केलं आहे मम्मीने, तर ती पळून जाते आणि मी तिचं डोकं त्याच्या आतमध्ये घालते. हे पहा, पण आपल्याला हे असं नाही बनवायचं, आपण ह्याच्यात पण कापूस भरणार आहोत. तर आता हे पहा, मी जे ते नाडी ओवलेली होती त्या कडेने पण कापूस भरलेला आहे आणि कापूस पूर्ण भरल्यानंतर जिथं नाडी ववण्यासाठी आपण कट केलं होतं तिथं मी दोऱ्याने थोडंसं शिवून घेत आहे. हे पाहू शकता, कारण की ते जे आपण दुसरी लेअर होती आपली तर ती शिवून घेते आणि ही नाडीला मी तिथं गाठ मारून ठेवलेली आहे वडण्यासाठी. तर आता अगोदर आपण जे फाडलं होतं कात्रीने ते शिवून घेऊया. हे पाहू शकता, आता हे कट करून घेतलं आणि ही जी नाडी आहे ह्याला गाठ मारली होती मी, तर आता ही गाठ सोडून आपल्याला वडून घ्यायचं आहे. म्हणजे ह्याची छान अशी वरती आलं की मस्त असं कडक तयार होतं. आणि हे नवीन आहे त्यामुळं थोडंसं वाकडं तिकडं दिसत असेल, पण नंतर ना हे पूर्ण सेपमध्ये येणार मांजरं बसल्यानंतर. आता कसं हे नवीन आहे तर त्याला थोडा सेप द्यायला लागतोय. आणि ही नाडीवरती ताठून आपल्याला थोडीशी गाठ मारायची, जेणेकरून ते थोडीशी जी आपण शेवटची जी लेअर बनवलेली आहे ती लेअर अशी उभी राहते आणि उभी राहिल्यानंतर ना दिसायला पण खूप छान दिसतं. हे पाहू शकता, हे कॅमेऱ्यात असं व्यवस्थित वाटत नाही कारण व्हिडिओ मुलीने काढला आहे तो एवढा व्यवस्थित नाही काढलेला, पण खूप छान बनलेलं आहे हे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला मांजरींना बसायला आणि मांजरींना खूप आवडलं आहे हे, आमच्या खूप मस्त त्याच्यामध्ये बसत आहेत. हे पाहू शकता, मस्त असा कटोरा तयार झालेला आहे आपला. हे पाहू शकता. आता आपण इथं आमच्या मुफासाला बसवूया, तो पण पळून जातोय. हे पहा, अरे बस रे बाबा. हे पाहू शकता. आणि ते छान आता ते नंतर ना बसून बसून असं मऊ झालं की मस्त बनणार ते खड्डा वगैरे त्याचा. हे पहा कसं झालं हे, मस्त झालं की नाही. नक्कीच आवडलं असेल तर कमेंट करा आणि तुम्ही पण नक्की बनवून पहा. ही पहा आमची स्नोई पण ह्याच्यावर बसलेली आहे आणि तिला गोल फिरून बघतोय. आणि आता हे नवीन आहे त्यामुळे थोडंसं वाकडं तिकडं झालेलं आहे, ते नंतर ना सेप पकडणारच, कारण आपण जेव्हा नवीन गादी घेतो त्यावेळेस ती थोडीशी अशी असतेच, नंतर ना ती अशी एकसारखी.